लटकेच्या नादी लागू नये. मी लोकायले ज्ञान शिको आणि आमच्याच घरी अंधार पडला होता. देवाला की मा घरचीच जाय पायाली. काय सांगावं लोकायले, बाहेर सांगता येते, घरी नसते जमत. बुवा लोकांचा संसार बाईच्या भरोशावर आहे. हे गाव ते गाव, हे गाव ते गाव, वानेरासारखं फिरा लागते, सोपं नाही. काय म्हणावं काहीच नाही म्हटलं. पण मग माझे दोस्त मित्र मला टोचून बोलत, मला म्हणत काय गड्या तू लोकांना सांगतो यायच्या नांदी लागू नका आणि तुझी बायकोच जाते. म्हणावं तर भांडणं होतील. गेलो मग डायरेक्ट देवाशाच भेटीले गेलो. म्हटलं तो देव कधी भेटील. लागलो नम्रात. असेच विचारणारे लोक मागातले लोक मला मानतात. मला म्हण शिवा होय पुढे. मग मी पुढे झालो. मग ते देवी मला म्हणे बोल भक्ता बोल. मी ना म्हटलं अंबाबाई मला कानात बोलायचं आहे. कानात. ते देवी मराठीवरची हिंदीवर आली, बाबा ये नाही जमता. मला हिंदी येत नाही. मी म्हणो काऊन नाही जमता? माई हिंदीच तशी आहे गयाठी करसान काय ऐकेस ना देवी माय. मग मी ना मागचे सगळेच थांबवले. म्हटलं कोणीच पुढे यायचं नाही, माय होईन ता तुमचा नंबर. सगळेच तकतक करत, काही वरलीवाले होते, आकडेवाले, कोणते कसे कोणते कसे, काही काही बुडे टोंगायासाठी. मा टोंगाया दुखते. मग काय जवानाचा दुखीन का टोंगाया? टोंगाय दुखणार, आईल सरलं तुमच्या टोंगायातलं आबा, दुखणारच आहेत ते, काहीच नाही. ते देवी मग लगेच सांगते शेजाऱ्यानं केलं, शेजाऱ्यानं केलं, शेजाऱ्या काय केलं शेजाऱ्यानं? सत्तरचं वय झालं टोंगाय दुखीन नाही तर काय मेंदू दुखीन? आईल सरलं ना. काय करावं लोकायचं. ते देव मग देतात भूत घालून, शेजाऱ्यानं केलं. काय केलं शेजाऱ्यानं काय माहित. मी सगळेच थांबवले. म्हटलं माये होईन ता तुमचा नंबर, कोणीच पुढे यायचं नाही. मग त्या देवीचा नवरा राळ जायला बसेल होता, त्या बाईचाच मालक. मग त्यांना राय जायनं सुरू, तटीच बिडीच्या तोली. इकडे काय म्हणतात भोप्या, भोप्या आमच्याकडे भगत म्हणतात, आमच्याकडे भगत, भोप्या म्हणा भगत म्हणा, अर्ध अर्ध काही समजा. मग त्यानं लगे राळ जायनं सुरू, बिडी चतोली. आई बायकोले म्हणे आई बालक अज्ञान आहे आई. मले अज्ञान म्हणे तो. आई बालक अज्ञान आहे, ऐका त्याचं. मग ती देवी म्हणे बोल बालका. मी गेलो त्या देवीच्या कानात बोललो, म्हटलं अंबाबाई पहिलेच पोरायचे लग्न होत नाही, माये झालं टिकू दे, आणि तुले जर हे भोपी म्हणून लागत असेल हे तू घे, मले दुसरी आणून दे. देवीले डायरेक्ट कानातच सांगलं. त्या दिवसपासून त्या देवीले मा घरची देवी दिसली की ती देवी करते इसको भगाव.